त्यासाठी आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार सुप्रिया सुळे, डॉक्टर अमोल कोल्हे, रवींद्र धंगेकर, व्यासपीठावरचे विविध पक्षाचे सगळे नेते आणि भर उन्हामध्ये गेले 2 तास आपण या ठिकाणी थांबलात तर आपण सगळे बंधू भगिनी, असे दिवस हा निवडणुकीच्यासाठी उमेदवारांचा अर्ज भरण्याचा दिवस आहे आणि अर्ज भरायला तुम्ही इतक्या उत्साहाने या ठिकाणी आला तर अर्ज भरल्याच्या नंतर मतदारसंघामध्ये तुम्ही किती जोमानं काम करणार आहात याचं दर्शन आज तुमच्या उपस्थितीने या ठिकाणी सगळ्यांना झाले. अनेक तास या ठिकाणी तुम्ही आहात आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये अनेकदा तुमच्याशी संपर्क साधायची संधी आम्हा सगळ्यांना मिळेल, त्यामुळे मी काही अधिक वेळ घेणार नाही. आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी गेली 10 वर्ष या देशाच्या जनतेची फसवणूक केली. महागाई असो, बेकारी असो, शेतकऱ्याचे प्रश्न असो, महिलांच्यावरचे अत्याचार असो, अनेक गोष्टी आणि या संबंधित दिलेली आश्वासनं आणि वस्तुस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. 2-3 गोष्टी तुम्हाला सांगतो. साधी गोष्ट आहे, पेट्रोलच्या किमती. मोदी साहेब 2014ला सत्तेत आले. 2014ला डॉक्टर मनमोहन सिंग किंवा मी आणि आमच्या सरकारयांनी देशाची सत्ता सोडली. त्यावेळेला पेट्रोलचा भाव 71 रुपये लिटर होता. मोदींनी आश्वासन दिलं. काय आश्वासन दिलं? 50 दिवसामध्ये मी पेट्रोलच्या किमती कमी आणतो. हे आश्वासन दिलं कधी? 2014मध्ये. आज 3650 दिवस झाले. 50% दर कमी होता.
त्यावेळेला आजचा दर 106 रुपये लिटर झाला. म्हणजे आश्वासन 71चं 50% आणि वस्तुस्थिती 106 लिटर आजची भाव. घरगुती गॅस, मोदींनी सांगितलं की गॅसचा दर 410 रुपये एका सिलेंडरला आहे, तो मी कमी करणार. आज काय दिसतंय? 410 नाही, तो 1160 झाला. म्हणजे 410वरनं 1000वर गेला. मोदींनी तिसरं आश्वासन दिलं की तरुण मुलांना मी रोजगार देणार आणि त्यासाठी माझा जो निर्णय आहे तो दरवर्षी 2 कोटी मुलांना मी नोकऱ्या देणार. 10 वर्षामध्ये नोकऱ्या कमी झाल्या. आज हिंदुस्थानामध्ये जेवढी तरुण मुलं आहेत त्याच्यातल्या 86% मुलं ही बेकार आहेत, त्यांना नोकरी मिळत नाही. अशा अनेक गोष्टी सांगता येतील. याचा अर्थ हा की शब्द द्यायचा, आश्वासनं द्यायची आणि कृती उलटी करायची, ही जर नीती मोदींची असेल तर त्यांच्या हातामध्ये सत्ता द्यायची नाही, हा निकाल आपल्याला घ्यावा लागेल.